नमस्कार, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, केंद्राचा आणि राज्याचा हप्ता एकाच वेळी. pm kisan sanman nidhi योजनेचा 16वा हप्ता डिसेंबर 23 ते मार्च 2024 माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी 2024 संध्याकाळी 4 वाजता यवतमाळ येथील समारंभात वितरित होणार आहे. pm kisan योजनेअंतर्गत रुपये 2000 तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा व तिसरा हप्ता मिळून रुपये 4000 असा एकूण 6000चा लाभ राज्यातील सुमारे 88 लाख पात्र शेतकरी कुटुंबांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्यासंदर्भातील कार्यवाही करण्यात येईल. माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. याबाबतचा GR दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी काढण्यात आला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2000 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. याबाबतचा GR दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी काढण्यात आला आहे. केंद्र शासनाने 28 फेब्रुवारी 2024 हा दिवस संपूर्ण देशभर pm kisan उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिले आहेत. आम्ही दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.